नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार, भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेद अन्वये धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या कारणावरून भेदभाव करण्यास मनाई आहे? पर्याय आहेत 1 14, 2 15, 3 16, 4 46. तर या PYQचं उत्तर होणार 2 15. पुढील PYQ, अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 1989 अंतर्गत किती प्रकारच्या गुन्ह्यांचा समावेश आहे? पर्याय आहेत अ 45, ब 46, क 47, ड 50. पर्यायी उत्तरे होणार 1 क, 2 ड, 3 अ, 4 ब. तर या PYQचं उत्तर होणार 1 क. पुढील PYQ, ज्येष्ठ नागरिकांसाठी खालीलपैकी कोणता कल्याणकारी कार्यक्रम योजना नाही? पर्याय आहेत अ अटल वयो अभ्युदय योजना ABVAY, ब CM Vayoshri योजना, क राष्ट्रीय वयोश्री योजना RBY, ड स्वाधार योजना. तर या PYQचं उत्तर होणार ड स्वाधार योजना. पुढील PYQ, महिला त्यांच्या जीवनात भेदभाव आणि हिंसाचार खालीलपैकी कोणत्या अवस्थेत अनुभवतात? पर्याय आहेत 1 जन्माच्या पूर्वी, 2 बालपण व किशोरावस्था, 3 वयस्क व म्हातारपण, 4 वरील सर्व. तर या PYQचं उत्तर होणार 4 वरील सर्व. पुढील PYQ, भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदामध्ये अनुसूचित जाती व अनुसूचित जनजातींच्या सदस्यांना राज्य विधानसभेत राजकीय प्रतिनिधित्व देण्याची ग्वाही दिली आहे? पर्याय आहेत 1 अनुच्छेद 17, 2 अनुच्छेद 21, 3 अनुच्छेद 332, 4 अनुच्छेद 341. तर या PYQचं उत्तर होणार 3 अनुच्छेद 332. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.